नमस्कार, हितगुजमध्ये आपले मनापासून स्वागत आहे. आज आपण गोपाळ गणेश आगरकर यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. गोपाळ गणेश आगरकर चौदा जुलै अठराशे छप्पन्न ते सतरा जून अठराशे पंच्याण्णव एक बुद्धिप्रामाण्यवादी विचारवंत आणि थोर समाजसेवक. त्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील टेंभू या गावी गरीब घराण्यात झाला. खेळणे, पोहणे, वाचणे यात त्यांचे बालपण गेले. हालअपेष्टांना तोंड देत कराड, रत्नागिरी, अकोला आणि पुणे येथे राहून ते एम. ए. झाले. अकोल्याच्या विष्णू मोरेश्वर महाजन यांचे त्यांस मार्गदर्शन लाभले. महाविद्यालयीन शिक्षण घेत असतानाच विष्णुशास्त्री चिपळूणकर यांनी पुण्यात निर्माण केलेल्या जहाल विचारांच्या राष्ट्रवादी पंथास ते लोकमान्य टिळकांसह जाऊन मिळाले. लोकशिक्षण आणि लोकजागृती करण्यासाठी या तिघांनी पुण्यात न्यू इंग्लिश स्कूल स्थापन केले. तसेच केसरी आणि मराठा ही पत्रे चालू केली. न्यू इंग्लिश स्कूलमध्ये आगरकरांनी अध्यापनाचे काम केले. त्याचप्रमाणे केसरीच्या संपादनाची जबाबदारी स्वीकारून परिणामकारक लेखन आणि कुशल संपादन यांच्या जोरावर अल्पावधीतच केसरीला लोकप्रियता प्राप्त करून दिली. न्यू इंग्लिश स्कूलच्या चालकांनी स्थापन केलेल्या डेक्कन एज्युकेशन सोसायटीच्या फर्ग्युसन महाविद्यालयाचे प्राचार्य म्हणूनही त्यांनी अखेरपर्यंत काम केले. महाविद्यालयीन जीवनातच Jeremy Bentham, John Stuart Mill, Herbert Spencer यांच्या विचारांनी त्यांचे मन संस्कारित झाल्यामुळे त्यांचा दृष्टिकोन उदारमतवादी, बुद्धिप्रामाण्यवादी आणि अज्ञेयवादी झाला होता. याच दृष्टिकोनातून तत्कालीन समाजाची शीलावस्था त्यांना जाचत होती व समाज जागृत करण्याची आवश्यकता त्यांना वाटत होती. केसरीतील त्यांच्या सामाजिक लेखांतून ही भूमिका व्यक्त होऊ लागली. सामाजिक प्रश्नांच्या जाणिवेपेक्षा राजकीय प्रश्नांची जाणीव अधिक तीव्र असली पाहिजे, असे केसरी व मराठाच्या चालक मंडळींस वाटत असल्यामुळे आगरकरांचा वैचारिक कोंडमारा होऊ लागला. परिणामतः ते केसरीमधून बाहेर पडले आणि आपल्या क्रांतिकारक सामाजिक विचारांच्या प्रतिपादन-प्रसारासाठी सुधारक हे पत्र त्यांनी काढले. त्यात राजकीय व अर्थशास्त्रविषयक लेखही येत.
बुद्धिवादी दृष्टिकोनातून समाजजीवनाचे विश्लेषण करून अन्याय, रूढी आणि परंपरा यांच्यावर त्यांनी कडाडून हल्ले चढवले. बुद्धीच्या निकषांखेरीज अन्य कोणताही निकष ते मानीत नसल्यामुळे समाजसुधारणांचे समर्थन करण्यासाठी स्मृतिवचनांचा आधार घेणे त्यांना मान्य नव्हते. नीतिमान आणि सदाचारी समाजाच्या निर्मितीसाठी ईश्वर आणि धर्म यांचीही आवश्यकता त्यांना वाटत नव्हती. परोपकारी सद्गुण धर्माच्या आधी अस्तित्वात आले असून नंतर धर्मात ते गोवले गेले अशी त्यांची भूमिका होती. बुद्धिवाद, व्यक्तिवाद, समता, स्वातंत्र्य, वैज्ञानिक दृष्टी, इहवाद आणि मानवतावाद या सप्तसूत्रीने त्यांचा सारा सामाजिक विचार व्यापलेला आहे. साहजिकच पूर्वजन्म आणि पुनर्जन्म यांसारख्या कल्पनांवर त्यांचा विश्वास नव्हता. चातुर्वर्ण्य, जातिसंस्था, अस्पृश्यता, बालविवाह, ठरवून केलेले विवाह इत्यादी गोष्टी त्यांना सर्वथैव अमान्य होत्या. मुलामुलीस समान शिक्षण, कौशल्याधारित अभ्यासक्रम व व्यवसायाभिमुख शिक्षण द्यावे, दुष्टाचाराचे निर्मूलन करावे, सदाचाराचा प्रसार व्हावा, ज्ञानवृद्धी करावी, सत्यसंशोधन करावे, भूतदया राखावी यासाठी ते प्रयत्नशील होते. मनुष्यजातीचे ऐहिक सुखसंवर्धन हेच त्यांचे ध्येय बनले होते. तथापि निव्वळ इंद्रियसुखालाच ऐहिक सुख मानण्याइतपत त्यांची दृष्टी संकुचित नव्हती. नीतिमान आणि संयमी जीवनामुळे मनाला लाभणारे समाधानही या ऐहिक सुखात त्यांना अभिप्रेत होते. व्यक्तिस्वातंत्र्यामुळे स्वार्थ आणि स्वैराचार फैलावण्याऐवजी समाजातील व्यक्ती परोपकारी आणि परहितचिंतकच होतील असे त्यांना वाटे. उलट व्यक्तिस्वातंत्र्य न मानणाऱ्या व निरुपयोगी परंपरांनी वेढलेल्या समाजाची केव्हाही प्रगती होऊ शकणार नाही अशी त्यांची धारणा होती. परंपरांकडे पाहण्याचा त्यांचा दृष्टिकोन ऐतिहासिक होता. त्यामुळे एखादी गोष्ट समाजाच्या एका अवस्थेत उपयुक्त ठरली असेल हे ते मान्य करीत. मात्र तीच गोष्ट बदलत्या काळात जाचक ठरल्यास बिनदिक्कतपणे टाकून द्यावी असे ते म्हणत. अशा रूढी आणि परंपरा स्वखुशीने सोडून द्यावयास समाज तयार नसेल तर त्या सरकारी मदतीने कायदेशीररित्या नाहीशा कराव्यात असे त्यांचे मत होते. ज्या देशातील हजारो पिढ्यांनी अनेक गोष्टींत मोठ्या कष्टाने केलेल्या अनेक सुधारणांचे फळ आपणास आयतेच प्राप्त झाले अशा अनेक देशातील धर्मांचा, रीतिरिवाजांचा व लोकांचा सर्वथैव त्याग करणाऱ्या मनुष्यास खऱ्या सुधारकाची पदवी कधीही शोभणार नाही हे त्यांचे म्हणणे महत्त्वाचे आहे.
केवळ धर्मच नव्हे तर जीवनाच्या सर्वच क्षेत्रात सारासार विचार करून आंधळेपणाने गतानुगतिक वर्णन नाकारून जाणीवपूर्वक योग्य त्या मार्गाची निवड करण्याचा पुरस्कार करणारे आगरकर बुद्धिवादी संत किंवा देव न मानणारे देवमाणूस मानले जातात. समाजोन्नतीचा ध्यास असल्याने समाजचिंतन हा त्यांच्या व्यक्तिमत्त्वाचा स्थायीभाव होता. तसेच राजकीय विचारांच्या जहालपणात ते टिळकांच्या बरोबरच होते. राजकीय हक्क आणि राजकीय स्वातंत्र्य यांची तीव्र जाणीव त्यांच्या लेखातून स्पष्टपणे प्रतिबिंबित झालेली आहे. चिपळूणकर निर्वतल्यानंतर महाराष्ट्रात राजकीय विचार जागृती घडवून आणण्याचे काम केसरीतून बाहेर पडेपर्यंत त्यांनीच केले. आपल्या वैचारिक लेखांनी मराठीतील निबंध साहित्यात त्यांनी मोलाची भर घातली. पल्लेदार वाक्ये, मुद्देसूद प्रतिपादन, अन्वर्थक अलंकार आणि प्रासंगिक नर्मविनोद ही त्यांच्या लेखनशैलीची वैशिष्ट्ये. केशवसुत, ह. ना. आपटे यांच्यासारख्या थोर साहित्यिकांवर आगरकरांचा वैचारिक व भाषिक प्रभाव होता. ज्याने आपल्या बुद्धिसामर्थ्याने व साधुत्वाने जगास वश केले तो खरा शास्ता असे आगरकरांचे म्हणणे त्यांच्या वैचारिक व भाषिक क्षमतेचे निदर्शक आहे. त्यांच्या कवी, काव्य, काव्यरती आणि शेक्सपियर, भवभूती व कालिदास यांसारख्या साहित्यविषयक निबंधांनी आजच्या काही टीकाकारांचे लक्ष वेधले असून त्यांनी आगरकरांना साहित्यशास्त्रातील काही मूलभूत तत्त्वांचा शास्त्रीय पद्धतीने विचार करणारे विचारवंत मानले आहे. काव्य आणि संवेदना यांचा विशेष संबंध, काव्यातील सत्य आणि शास्त्रीय सत्य, काव्यातील करुणरस, कविमन आणि काव्यनिर्मितीप्रक्रिया इत्यादींसंबंधीचे त्यांचे विचार या दृष्टीने कक्षणीय ठरतात. त्यांचे ग्रंथ पुढीलप्रमाणे आहेत. विकारविलसित अथवा शेक्सपियरकृत हॅम्लेट नाटकाचे भाषांतर अठराशे त्र्याऐंशी. डोंगरीच्या तुरुंगात आमचे एकशे एक दिवस अठराशे ब्याऐंशी. शेठ माधवदास रघुनाथदास व बाई धनकुवरबाई यांचे पुनर्विवाहचरित्र एकोणीसशे सात. वाक्यमीमांसा आणि वाक्याचे पृथक्करण. विकारविलासिताच्या प्रदीर्घ प्रस्तावनेत परक्या भाषेतील नाट्यकृतींची मराठी भाषांतरे कशी करावीत यासंबंधीची मते त्यांनी मांडली आहेत. कोल्हापूर प्रकरणावरून अठराशे ब्याऐंशीत डोंगरी येथे टिळकांसह कारावास भोगत असतानाचे त्यांचे अनुभव त्यांनी डोंगरीच्या तुरुंगामध्ये खेळकर आणि विनोदी शैलीत सांगितले आहेत. मराठी वाक्याचे निरनिराळे अवयव आणि त्यांचे परस्परसंबंध यांचा तपशीलवार विचार त्यांनी मराठीत प्रथम आणला.
त्यांचे केसरीतील निवडक निबंध अठराशे सत्त्याऐंशी आणि सुधारकातील वेचक लेख निबंधसंग्रह अठराशे पंच्याण्णव प्रसिद्ध झाले आहेत. साहित्य अकादमीनेही त्यांचे काही लेख प्रसिद्ध केले आहेत. चांगली राजकीय स्थिती ही चांगल्या गृहस्थितीचे व धर्मपद्धतीचे फळ आहे. सबब या दोहोंच्या सुधारणेस प्रथम लागले पाहिजे. कर्तव्यबुद्धी व परोपकारबुद्धी पूर्णपणे जागृत झाली असेल त्यांनी आपापल्या देशाच्या जीवनार्थ कलहात टिकाव लागण्यासाठी रात्रंदिवस निरपेक्ष बुद्धीने झटले पाहिजे असे आगरकर म्हणतात. यतो वाचो निवर्तन्ते यासारख्या औपनिषदिक वचन उद्धृत केलेल्या आगरकरांना अज्ञेयवादी मानले जाते. परमतत्त्व निर्गुण, निराकार, अनिर्वचनीय म्हणजे अज्ञेय हे मान्य केले की आगरकर स्पेन्सरप्रमाणे अज्ञेयवादी किंवा पारलौकिकाविषयी शंका उपस्थित केल्याने ह्यूमप्रमाणे संशयवादी मानले जातात. इहवादी, इहनिष्ठ, विवेकी असे हे समतेचे तत्त्वज्ञान अस्पृश्यता निवारणासाठी मोलाचे कार्य करते. यशोदाबाई फडके यांच्याशी विवाहबद्ध झालेल्या आगरकरांना दाम्पत्य जीवनात दुःख, दारिद्र्य, संकटे आल्याने बौद्धिक वातावरण नसल्याची खंत होते. दम्याच्या विकाराने पुणे येथे ते निधन पावले. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.